नमस्कार, माझं नाव मारुती अपराई कांबळे, माजी सैनिक, रयत स्वाभिमानी संघटनेचे उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. मी मावळ लोकसभेमध्ये उभा आहे. तर रयत स्वाभिमानी संघटनेवतीने, परत बांधकाम कामगार श्रमिक सेना आणि माजी सैनिक संघटनेवतीने मी या मावळ लोकसभेमध्ये उभा आहे. तर माझं चिन्ह तुतारी आहे, जो की याप्रमाणे आहे तुतारी आपलं चिन्ह.
बरं, अ, मावळमधनं तुम्ही एक माजी सैनिक आहात. मावळमधनं तुम्ही उमेदवारी अर्ज का दाखल केला आणि तुमचं काय याच्या मागचं नियोजन आहे?
माझा मेन उद्देश, मी एक सैनिक आहे आणि गोरगरिबांना रोजगार मिळावं आणि शिक्षण महत्त्वाचं, शिक्षण मोफत व दर्जेदार सर्वांना मिळावं. आजकाल जो खाजगीकरण होत आहे ते बंद करून सरकारी करावं आणि ते कायमस्वरूपी प्रत्येक मुला मुलींना हे शिक्षण मोफत व दर्जेदार मिळावं, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे माझा.
बरं, मावळमधल्या ज्या समस्या आहेत त्या अतिशय गंभीर आहेत. मागील दहा पंधरा वर्षापासून एकाच अ, राजघराण्याची तिथे सत्ता आली आहे आणि ते केंद्रात आणि राज्यामध्ये त्यांची सत्ता पण आली आहे. तरी पण मावळमध्ये खूप काही मोठे सेंट्रलचे किंवा स्टेटचे प्रोजेक्ट आले नाहीत. तुम्ही हा तुम्ही या विषयाकडे कसं बघता?
मावळमधला भरपूर हा अनेक मावळमध्ये प्रश्न आहेत. ते प्रश्न काय आहे ते तुम्हाला पण माहीत आहे आणि माझा हे विचार आहे की मी सत्यात आल्यानंतर तुम्हाला करून दाखवेन. ते काय प्रश्नाचे उत्तर आहे, काय आहे, ते सगळं मी व्यवस्थित करून दाखवेन. मी बोलून आणि आश्वासन देणार नाही आहे. तर ते मावळमध्ये मावळमध्ये इलाक्यामध्ये जो शेतकरी आहे त्यांना पाण्याच्या ज्या सुविधा, एवढ्या तीन नदी असून पण पाणी त्यांना मिळत नाही आहे. ते पाणी सुविधा त्यांना पाणी अगर व्यवस्थित शेती करण्याला मिळाले, त्यांना सगळं सिंचन करण्याचं पाणीवर व्यवस्थित मिळून ते शेती व्यवस्थित करू लागले तर त्यांना काय आत्महत्या करू हा करून घ्यायची मला जरूरतच नाही आहे आणि ते सुविधा मी करून देईन. जे आतापर्यंत जे काय काम झालेलं नाही आहे ते मी हंड्रेड पर्सेंट पाच वर्षात करून मी दाखवेन.
अ, मावळमध्ये गुन्हेगारीचे जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. तिथे तिथल्या ज्या अ, जमिनी आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये कॉर्पोरेट लोक जे आहेत, कॉर्पोरेट बिल्डर्स त्या अ, गिळंकृत करत आहेत आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तिथे मुळशी पॅटर्न जे आहे ते निर्माण होते आहे. हे गुन्हेगारी अ, थांबविण्यासाठी तुम्ही काय करणार आणि अ, सर्वसामान्यांची सुरक्षितता जी आहे या अनुषंगाने तुमचं काय मत आहे?
याच्याबद्दल जरा मी विचार करतो आणि तुम्हाला सविस्तर मी सांगेन.
अ, बरं, अ, तिथले जे अ, रोजगार आहेत, तिथल्या रोजगारांचा जो प्रश्न आहे स्थानिकांचा, तो अतिशय गंभीर आहे, कारण तिथे मावळमध्ये उद्योग नाही आहेत. अ, दुसरी गोष्ट, तिथे पर्यावरणपूरक वातावरण आहे, उद्योजकपूरक वातावरण आहे, तर प- तरी पण तिथे ट्रान्सपोर्ट सिस्टम नाही आहे, दळणवळणाची व्यवस्था नाही. त्यामुळे तिथे तिथले युवक जे आहेत ते इतरत्र स्थलांतरित होत आहे. तुम्ही हा प्रश्न या प्रश्नाकडे कसं बघता?
जे मावळमध्ये आतापर्यंत जे फॅक्टरी होत आहे, काही चीज इथून सगळं दुसरीकडे शिफ्ट होत आहे, ते परत मी ते मावळ एरियामध्ये आणून ते फॅक्टरीवर ओपन करून तिथल्या लोकांना रोजगार द्यायचा मी प्रयत्न पण हंड्रेड पर्सेंट करेन.
अ, बरं, कोरोनानंतर मावळमधल्या ज्या एम आय डी सीमधले जे छोटे मोठे उद्योग होते ते सगळे मोडकळीस आले किंवा आजारी आहेत. अ, त्यामुळे तिथले बेरोजगार महिला ज्या आहेत त्या सगळ्या अ, बेरोजगार झाल्या आहेत. अ, तुम्ही हा प्रश्न कसा मार्गी लावणार आणि पुन्हा ते आजारी उद्योग जे बंद पडले आहेत त्यांना पूर्ववत सुरू करायसाठी तुमचं काय नियोजन आहे?
तर जे आतापर्यंत जे बंद पडले त्याने सरकार वतीने काही जो बेनिफिट येते, जो पैसे वगैरे येतात, त्यांना मदत देऊन ते पुन्हा फॅक्टरीवर चालू करून, उद्योग छोट्या मोठे चालू करून त्या लोकांना रोजगार द्यायचा प्रयत्न करू आपण.
बरं, मावळ परिसरामध्ये जी स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्याच्यामध्ये मोठा फंड्स आहे, मोठा निधी आहे, परंतु त्या निधीचं व्यवस्थित नियोजन होत नाही आणि अ, काही प्रस्थापित राजकारणी जो आहे तो भ्रष्ट मार्गाने तो पैसा स्वतःकडे वळवतात. त्याच्यामुळे विकासात्मक जे कामं आहेत ते तिथे होत नाहीत मावळमध्ये. याविषयी याविषयी या संदर्भात तुमचं काय मत आहे?
त्याच्याबद्दल ते राजकारण त्यांनी कसं केले, ते आता कसं सरकार कसं करतात ते काय मी सांगू शकत नाही, पण मी निवडून निवडून आल्यानंतर मी काला काय करायचं ते मी प्रत्यक्षात मी दाखवून देईन तुम्हाला.
परत तुम्ही अ, माजी सैनिक आहात आणि वन रँक वन पेन्शन हा जो विषय आहे, अ, दिल्लीला जंतर मंतर इथे माजी सैनिकांचं आंदोलन सुरू होतं. आता आचारसंहितामुळे ते आंदोलन संपलं, परंतु ते अ, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही पुन्हा म- हे करू. अ, अग्निवीर योजना आणत आहे सरकार. अग्निवीर योजनेच्या माध्यमातून मोठं एक अ, टीकायचं झोड उत उठते आहे मोदी सरकारवरती. तुम्हाला काय वाटतं या अनुषंगाने की युवकांच्या जीवनाशी किंवा त्यांच्या करिअरशी खेळण्याचा प्रकार आहे का?
हो, बरोबर आहे. आता पाच वर्षामध्ये जो ट्रेनिंग करून, जो पाच वर्षाचा सर्व्हिस करून ते परत जर ज्यावेळेस सिव्हिलमध्ये येईल, तर पाच वर्षामध्ये तो काय करणार आहे? तो बरोबर काय कसं सक्षम होणार आहे? नंतर इथं रोजगार नाही मिळाला तर तो बेरोजगारच होणार ना परत.
सर, तुम्ही प्रवक्ते आहात संघटनेचे. अ, आपला पूर्ण परिचय काय आहे आणि मावळमध्ये तुमच्या संघटनेकडून जे काही उमेदवार उमेदवारी अ, दाखल झाली आहे, अ, तिथले प्रश्न जे आहेत नेमके हे अ, कुठले प्रश्न आहेत जिव्हाळ्याचे, सर्वसामान्यांना ज्याची झळ पोचत आहे असं तुम्हाला वाटते?
नमस्कार, मी अक्षय कोथिंबीरे, रयत स्वाभिमानी संघटना प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य म्हणून तुमच्यासमोर बोलतोय. मुळामध्ये संघटनेने खासदारकीसाठी उमेदवार देणं हे मला असं वाटतं की आमच्यावर आलेली मजबुरी आहे. म्हणजे सध्या राजकीय अनागोंदी जी चालू आहे, मी मत देतो राष्ट्रवादीला ते मिळतं बीजेपीला, मी मत देतो शिवसेनेला ते मिळतं राष्ट्रवादीला, अशी जी अनागोंदी माजलेली आहे याच्यामध्ये मला असं वाटलं संघटनेचा प्रवक्ता म्हणून किंवा संघटना म्हणून की या सगळ्या परिस्थितीवर जर मला भाष्य करायचं असेल, मला जर बोलायचं असेल तर माझा एक उमेदवार दिल्लीमध्ये पाहिजे, माझ्या विचारांचा खासदार दिल्लीमध्ये पाहिजे. आणि याच विचारातून आम्ही माजी सैनिक मारुती कांबळे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. रयत संघटना पुरस्कृत उमेदवार म्हणून आज ते मावळ तेहतीस लोकसभा लढत आहेत.
अ, मावळमधल्या ज्या समस्या आहेत त्या अतिशय गंभीर आहेत. तिथलं विकासात्मक मागील दहा पंधरा वर्षामध्ये कुठलंही मावळ अ, लोकसभा वेगळं झाल्यापासून कुठलेही मोजे मोठे प्रोजेक्ट आले नाहीत. तिथली शेतकऱ्यांची स्थिती खूप दयनीय आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये मावळमध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. त्यांच्यावरती गोळीबार झाला, तो प्रश्न अ, नंतर सेटलमेंट करून तो प्रश्न थांबवण्यात आला. तुम्ही या प्रश्नाकडे कसं बघता?
बघा सर, तुम्ही जो प्रश्न विचारलात मला की आता मावळमध्ये ज्यावेळेस गोळीबार झाला त्यावेळेस सत्ताधिकाऱ्यामुळे सत-, सत्तेत जे होते त्यांच्यावर टीकेची झोड ओढण्यात आली होती आणि आजचे राज्यकर्ते त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसलेत आणि पुन्हा तुमच्या समोर मत मागायला आलेत. मी कोणाची नावं घेणार नाही, पण मला एक मला एक असं वाटतं की शेतकऱ्यांना सरकारकडून सहा हजार रुपये वार्षिक निधी दिला जातो. मला असं वाटतं ही मदत नाही, भीक आहे. म्हणजे एका साईडला खतांचे भाव लाख हजार रुपयांनी वाढवायचे, शेतकऱ्यांच्या अवजारांचे भाव वाढवायचे, शेतकऱ्यांना हमी भाव द्यायचा नाही, एका प्रकारे शेतकऱ्याला लाखो रुपयाचं नुकसान करून द्यायचं आणि सहा हजार रुपयाची भीक त्याच्या हातात द्यायची, हा निर्णय कुठेतरी चुकीचा मला वाटतो. राहिला प्रश्न शेतकऱ्यांवरती गोळीबार झाला, तो प्रश्न अजून प्रलंबित आहे. शेतकरीच नाही, असे अनेक प्रश्न आहेत जे सरकारने जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवलेत. विद्यमान सरकार त्याच्यावर बोलत नाही. आपल्याला फक्त भंपक मुद्द्यांमध्ये अडकून ठेवायचं आणि मूळ मुद्द्यांना बगल द्यायची, हे काम मागील दहा वर्षापासून या सरकारकडून चाललेलं आहे. तुम्ही ज्या तीन नद्यांचा उल्लेख केलात, जी खरंच मावळला लागलेली लाभलेली नैसर्गिक देणगी आहे आणि आमचं दुर्भाग्य असं या तिन्ही नद्यांना आज तुम्ही जर बघितलं तर जलपर्णीचा विळखा पडलेला आहे, पूर्णतः दुर्गंधीचं साम्राज्य आहे. म्हणजे ज्या म्हणजे नमो गंगे हे जे कॅम्पेनिंग चालू केलं गेलं, नदीला देवता मानणारा माझा देश, नदीला देवता मानणारा माझा महाराष्ट्र, आणि आज त्याच तिन्ही नद्यांची दयनीय अवस्था आहे. त्या नद्यांना जलपर्णीचा विळखा पडलाय, नाल्यांमधून तिथं घाण पाणी सोडलं जातं, त्याच्यावर कुठलीही प्रक्रिया केली जात नाही आणि हे फक्त राजकीय अनास्थेमुळे निर्माण झालेले प्रश्न आहेत असं मला वाटतं. जर त्या प्रश्नांवरती विद्यमान सरकारनं आवाज उठवला असता, विद्यमान सरकारने काही काम केलं असतं तर नक्कीच या तिन्ही नद्या तुम्हाला स्वच्छ आणि सुंदर पाहायला मिळाल्या असत्या, ज्या आता बघायला मिळत नाहीयेत. जसं की तुम्ही जो आता प्रश्न उपस्थित केला तरुणांचा, मी एक तरुण आहे आणि तरुण म्हणून मला प्रामाणिकपणे वाटतं की प्रश्न पडतो, खरंच रोजगार आले का? एक कोटी नोकऱ्या मिळणार, दोन कोटी नोकऱ्या मिळणार, लाखो नोकऱ्या मिळणार, यातल्या किती नोकऱ्या मिळाल्या हा प्रश्न तसाच आहे. की या नोकऱ्या मिळाल्या का हा सुद्धा प्रश्नच आहे. तुम्ही सांगितलं की तरुणांना आम्ही काम देऊ, तरुणांना तुम्ही काम देऊच शकले नाहीत, त्यात काही दुमतच नाही. पण तेच तरुण ज्यावेळेस स्वतःचा उद्योग म्हणून स्वतः काहीतरी करायचंय म्हणून तो तरुण रस्त्यावर भाजी विकू लागला, रस्त्यावर काहीतरी धंदा करू लागला, काहीतरी टपरी टाकून करू लागला, त्याच्या धंद्यांवरही तुम्ही गदा आणली आणि त्याला कारण दिलं तुम्ही स्मार्ट सिटी. काळे रस्ते पांढरे करायचे आणि त्याला स्मार्ट सिटी म्हणायचं, हे सरकारचं धोरण आहे.
बरं, आता तुमचे मावळच्या मतदारांना तुमची काय विनंती आहे आणि तुमचे नेमके मुद्दे काय आहेत ज्यामुळे मावळच्या मतदारांनी तुम्हाला मतदान करायला पाहिजे?
नक्कीच मी रयत स्वाभिमानी संघटना प्रवक्ता म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की मित्र हो, परिस्थिती भयानक आहे, तुम्ही सगळे बघताय, आपण सगळे शिव्या देतो, आपण सगळे चर्चा करतो की आम्हाला हे शासन नको, आम्हाला ते शासन नको, आमच्याकडे पर्याय नाहीये. तर मी असं सांगेन की आता तुमच्याकडे एक तुल्यबळ पर्याय आहे, एक मजबूत पर्याय आहे, माजी सैनिक मारुती कांबळे नावानं, ज्या माणसानी वयाची चोवीस पंचवीस वर्ष देशाची सेवा केली आणि आता त्यांनी त्यांना असं वाटतंय की मला माझ्या जनतेची सेवा करायची आणि म्हणून तो अजेंडा घेऊन, तरुणांचे प्रश्न घेऊन, माजी सैनिकांचे प्रश्न घेऊन, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन, हे सगळे प्रश्न घेऊन ते उभे राहिलेत. आता गरज आहे तुमच्या सगळ्यांच्या साथीची आणि मला ठाम विश्वास वाटतो रयत स्वाभिमानी संघटना पुरस्कृत उमेदवार मारुती कांबळे जर संसदेत गेले तर तुमचे प्रश्न ते प्रभावीपणे मांडतील, सुंदररित्या मांडतील आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील जी मागील दहा वर्षात तुम्हाला मिळालेली नाहीये.